मी सुधीर फक्कडराव पुंडे, राहणार कान्हूर कान्हुर मेसाई, किसान सेल जिल्हा उपाध्यक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस, पुणे जिल्हा. नामदार वळसे पाटील साहेब हे साधारण दोन हजार नऊ ते चोवीस ह्या सलग तीन टर्ममध्ये त्यांच्या या मतदारसंघाला शिरूर तालुक्यातील बेचाळीस गाव जोडले गेलेले आहेत. साहेबांनी या पंधरा वर्षामध्ये कान्हूर आणि कान्हूरच्या पंचक्रोशीमध्ये असंख्य कामं उभे केलेले आहेत. कामाचा डोंगर पाहता साहेबांना आपण कोणावर टीका टिकपण टीका टिप्पणी करण्यापेक्षा नामदार वळसे पाटील साहेब आणि त्यांच्या समोर जे उमेदवार उभे आहेत त्यांची जर तुलनात्मक तुलना केली कामाची, तर वळसे पाटील साहेब आणि समोरचे उमेदवार यांची कामाच्या बाबतीत तुलना होऊ शकत नाही. इतकी मोठी कामं साहेबांनी केलेली आहेत. साधारण पंधरा वर्षामध्ये साहेबांनी या बेचाळीस गावामध्ये हजारो कोटीची कामं केलेली आहेत. त्यात रस्ते असतील, लाईटचे प्रश्न असतील, समाज मंदिर असतील, लोकांच्या आरोग्य सुविधा असतील. त्यासोबत अलीकडच्या काळामध्ये सरकारने जेव्हा साहेबांनी त्या नवीन सरकारमध्ये प्रवेश केला, सामूहिक तो निर्णय झाला, त्या त्यानंतर देखील साहेबांनी या भागामध्ये सरकारच्या मार्फत लाडकी बहीण योजना असेल, त्या बहिणीकरता प्रत्येक महिन्याला दीड हजार रुपये, लाईटची मोफत वीज कनेक्शन असतील किंवा लाईट वीज बिल माफ केलेलं असेल, तीनचं मोटर असू द्या, पाचचं मोटर असू द्या, सातचं मोटर असू द्या, यांचे थकीत बिलं इथे माफ केलेले आहेतच. परंतु जी काही पुढची बिलं आहेत ती देखील सरकारने सरकार भरेल अशी व्यवस्था करून ठेवलेली आहे. स्त्रियांना देखील वार्षिक तीन मोफत गॅस द्यायचं सर- शासनाने मान्य केलेलं आहे. अशी असंख्य कामं आहेत की जी सर्वसामान्यांना सुखावह आहेत. ज्येष्ठांना मोफत एस टी प्रवास असेल, लाडक्या बहिणींना लाडक्या बहिणींना पण देखील एस टी प्रवास मोफत असेल, अशी असंख्य लोकप्रिय कामं साहेबांच्या कामात झालेली आहेत. म्हणून मी तरुणांना किंवा या भागातील सर्व मतदार बंधू भगिनींना असं आवाहन करतो की ज्या व्यक्तीने आपल्या भागाचा विकास केलाय, आपल्या गावाचा विकास केलाय, आपल्या पंचक्रोशीचा विकास केला, हा विकास पाहून साहेबांना येत्या वीस तारखेला प्रचंड मताने निवडून द्यावा असं आवाहन करतो. येत्या वीस तारखेला मतदानाचं टायमिंग आहे सकाळी सात संध्याकाळी सहा. यावेळेस आपण कोणाच्याही फोनची वाट न पाहता, आपल्या कोण फोन करेल, कोण आपल्याला बोलावून नेईल अशी वाट न पाहता साहेबांच्या विकासाला पाहून आपण सर्व हातांनी यायचं आणि साहेबांना साहेबांचं जे चिन्ह दोन नंबरचं घड्याळ आहे त्या समोरचं बटन दाबायचं, साहेबांना प्रचंड मतांनी निवडून द्यायचं असं आवाहन करतो.